हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. इकडं उठून काय चाललंय बघा, काय चाललंय गौरव? तिथं काय आहे? त्या पाठीला काय कायच नाही ठेवला. बेड आवरून घेते. मस्त चहा पिऊन झालेला आहे, नाश्ता थोडंसं चहामध्ये काहीतरी खाल्लंय आणि आता याला आंघोळीला पाठवते. काल काय मी ब्लॉग बनवलाच नाही, आज ब्लॉग करते सुरुवात. ए बी सी डी आहे, फाडलंच ना ते.
B C सान बादा बये अता बादा मुंद पातीशी कोणाचं ये
वाच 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 जरा. आज इंग्लिश, आज इंग्रजीच आहे. ते मच्छर झाली काढ ना शोना तिकडनं, वरून जरा मच्छर झाली काढ ना आणि आंघोळीला जा.
बघ हे बघ लग ओप असं गोल गोल फिरलं.
आपोआप गोल गोल फिरलं.
हा
जा ते जरा खोल जा. आज कराटे क्लास नव्हता गौरांचा. सकाळी सात वाजता मी आवाज दिला यांना, तरी बोलले की छुट्टी है गौरांश को,
या
म्हणून एवढा टाइम झोपून राहिला, नाही तर सात वाजता सुद्धा बाग एक्झिशन चालू आहे.
मारा मारा या
जा लवकर. अरे ते फाडशील, मच्छर झाली. चला, याच्या नादी लागून काय फायदा नाही. पावणे दहा वाजलेत. मस्त पूजा झालेली. यांनी काल मस्त मोगऱ्याचा फुटवरचा गजरा आणलेला, तर मग देवीला जरा तोच लावलाय. दाखवते मी देवाऱ्यामध्ये, मी पण थोडंसं लावणार आहे. चलो पहिला कामं करून घेतो पटापट. कशाला काढलाय मंकीला गौरांश? मच्छर झाली, काढ. ठेव ठेव लवकर, पहिला ठेव आणि मच्छर झाली काढ. चल पटकन. तर मला आता समजलेलं आहे की गजरा यांनी नव्हता आणला, बाबांनी आणलेला. हा पप्पा किती खोटं बोलतात रे.
हम्म कोणती पप्पा
हा मी बोलले तुम्ही गजरा आणला का? तर बोलला हा मी गजरा आणला. आता आई सांगतात मला तेव्हा की गजरा बाबांनी आणलेला. असले खोटारडे. ए दे रे ती चादर, चाल उठ जा आंघोळ कर पटापट.
देगे ना.
तर इथं मी बनवायला घेतले गौरांसाठी खीर आणि सहसा मी जास्तीत जास्त त्याला घरातलंच देते, म्हणजे भाजी भाजी नाही चपाती वगैरे किंवा असं काहीतरी मेंदूवडा किंवा आता खीर बनवायला घेतले, त्याला ही आवडते. तर मी जास्तीत जास्त हेच त्याला असं नाश्ता देते, घरातलं बाहेरचं कमी. तर आता थोडीशी देवाला दाखवते. आज गुरुवारसुद्धा आहे. आणि ही माझी पूजा. बघा गजरा.
मस्त सकाळ सकाळ खीर. थंड होऊ दे जरा. छान आहे,
हा
आवडते ना? याच्या पप्पा नाही केला, सांगायला पाहिजे ना.
आणि
हा सांडव सांडव, ऐकायला येते का तुला सांगून?
वाटायला लाग.
मग गरम आहे सांगितलेलं ऐकायला येते का? नाही तर नाटक करते. जरा दोन मिनिटं थांब ना, होऊ दे ना थंड.
शेवडी आहे का?
हम्म.
काय आहे?
शेव थंड होऊ दे मग खा. चला गौरांशला नाश्ता दिलेला आहे आणि गौरांशने नाश्ता केला म्हणजे मला समाधान असते, मी फ्री असते, मन बरं वाटतं जरा त्याने नाश्ता केलं की, म्हणजे एक तरी. आणि ही खीर त्याला खूप आवडते, त्याच्यामुळं मग बनवली. लादी पुसून झालेले आणि सकाळी आईस्क्रीमवरून मार खाल्लेला आहे त्याने, तर मग मीच गेलो आणि घेऊन आलो आईस्क्रीम द्यायसाठी. तर आता दिले त्याला, खाल्ले, आईस्क्रीम खाऊन झाले, आता खीर दिले, आता त्याला पाठवणार आहे मी अंगणवाडीमध्ये थोड्या टायमात. आता आई नाश्त्याला काय करतात बघूया. उपमा वाटतं, कारण पोहे मला आव आवडत नाही खायला, उपमा बरा लागतो खायला. आता बाकीचे कामं करून घेते, कपडे भांडी थोडेसे आहेत. जेवणाचं बघूया, आई बघतात जेवणाचं तसं पण. तर आता मी पहिले पाणी पिते, बदामसुद्धा नाही खाल्ले मी अजून. चला चला तर गौरांशला सोडलेला आहे स्कूलमध्ये आणि मी निघालेलं आहे. आणि हा गजरा घातलेला आहे बाबांनी आणलेला. बाबांना सुद्धा माहिती आहे आईंसारखं की मला आवडतो गजरा, पण एवढ्या उन्हात घालायची सुद्धा भीती वाटते. चला एवढं ऊन लागतंय ना की डेंजर. पटापट जाते घरी आणि पहिला पाणी पिते जरा दोन मिनटं बसून. तर असं झालं की गौरांशला आणायला कोणच नाही गेलं. मला असं वाटलं की भाऊ गेलेत आणायला, पण मला बोललंच नाही कोण की भाऊ नाही जाणार आहेत, म्हणजे टाईम होणार आहे त्यांना. मी तरी वाट बघते वाट बघते, इकडं गाडी बघितली, गाडी पण नाही दिसली. मग आता सिद्धीची मम्मी मला फोन केला, नशीब तरी मला वाटलंच की अजून आला नाही, बोलला तर कोण गेलं नाही, नशीब त्या तिथं होत्या. आता त्यांच्यासोबत येते बघूया. मी असं पहिल्यांदा झाले, पहिल्यांदा.
अरे तिकडून तुझी तुला मी काय बोलला, तिकडून तू आली इकडून. आता मी
हा, छान मार्क पडलेत गौरांशला. गौरांशला चाळीस पैकी चाळीस, दहा पैकी दहा आहे ना. इथं फक्त अर्धा मार्क गेला त्याचा, नऊ उलट काढलं, नाही तर दहा पैकी दहा. मराठीत पण त्याला बरोबर भेटले असते, पण थोडं चूक केलं.
आईस्क्रीम.
हा, त्याच्याबद्दल आईस्क्रीम खातोय ना. सकाळी एक खाली, आता एक खाली.
उद्या पण एक खाणार.
कशाला? उद्या काय आहे?
दोन पण आईस्क्रीम आहे.
हा, बरोबर जोड्या लावल्या. तसा हुशार आहे माझे बाबू. अभ्यास काय नव्हता केला त्याने तरी पण आहे ना. आता कपडे काढायचे का नाही काढायचे?
या या पेपर या पेपर मध्ये किती मार्क आहेत?
याच्यामध्ये दहा पैकी दहा स्टार भेटलाय.
दहा पैकी दहा दहा.
इथं कसं तू उलट केलं? इथं मग अर्धा मार्क घालवला.
अरे दोन तार भेटले.
इथं पण तुला मार्क कट केला असता टीचरने. कुठं? इथं इथं इथं
हम्म. हे बघ, चाळीस पैकी चाळीस. हे चाळीस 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 चाळीस.
एक दोन तीन.
मम्मी, इथं पण मा- एक तार, मला दोन तीन तार भेटले.
हम्म. कलरचं काय केलं? कलरचं काय केलं?
ये ग आई बघ, ये रंग.
अच्छा, ये रंगवाला, ये रंगवायला. छान पेपर लिहिला. आता उद्या काय गोष्ट?
नाही, श्लोक.
श्लोक आहे आणि गोष्ट
हम्म. दोन आर झिरो.
वीस वीस श्लोक पाठ आहेत ना?
हा. हम्म.
इथं बोलायचं आहे स्कूलमध्ये. कपडे काढ पहिला, उद्या घालायचे. आज छान पेपर लिहून आणलाय. ये इकडं, कपडे काढ पहिला. हा, साडेपाच वाजले. उद्या मला जायचं आहे डॉक्टरकडे आणि तिथून मी नी इकडे येऊन जाणार. इथे येऊन मी जेवणार ना हो. मग जेवू नको का? मी भाकरी आता काय होतं माहिती का, पोटाचा जरासं वाकल्यामुळं ना भाकरी करायला कंबर अशी भरून आल्यासारखं होते.
मटकीला काय करायचं होतं आई बघ.
मटकीला नाचवायची.
ज्यूस गौरांशला देऊ का थोडासा?
हम्म.
हां, द्या ना त्याला. वेगळाच लागतं मोसंबीचा. हम्म. आणि आता बसलेली आहे मी तिकडं, बॅग भरले आणि मी कशासाठी भरले बॅग ते तुम्हाला उद्या समजेल. आणि मला दुसरी बॅ बॅग आणायची आहे, ही एकदम खूप मोठी आहे, म्हणजे आता हॉस्पिटलला वगैरे, कारण मला आता सातवा महिना निघाला, तर मला एक बॅग आणून ठेवायची. बघूया, मी एक घेऊन ठेवेल बॅग असते नाही का छोटीशी तीवाली, कधी भेटते बघू. भाकरी झालेल्या आहेत. आईनी कसली भाजी बनवली? आईनी मटकी, मटकीची भाजी बनवली, शेपूची भाजी बनवली. आता आई नैवेद्यसुद्धा दाखवायला जातील. वाजलेत सात आणि येतील जिमवरून, लेट गेले म्हणून आता लेट येतील. गौरांशसुद्धा बाहेर खेळतोय, माती दिसली का मातीचा खेळ असतोय. तर सगळं आता बसले मी. आणि हां, मला सकाळपासून सांगायलाच नाही भेटलं, आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि दोघींचा वाढदिवस आहे. एक पनूचा वाढदिवस आहे आज आणि एक मावशीची मुलगी आहे ना छोटीवाली, तिचा वाढदिवस आहे. यांचा दोघींचा वाढदिवस एकाच दिवशी येतो आणि माझा आणि काकाचा मुलगा आहे माझ्या सुनीत दादा, त्यां त्याचा असं दो आमचा दोघांचा दोघांचा एकाच दिवशी असतो आहे. त्याचा आणि माझासुद्धा एकाच दिवशी असतो आहे आणि पनूचा आणि अक्षताचासुद्धा एकाच दिवशी असतो आहे. आणि आज आहे गुरुवार, तर आईचा आई आमच्या आई आई दादा सगळे तिकडं मावशीने बोलवलं वाटतं त्यांना. तर पनूला आता व्हिडिओ कॉल करत होतो मी, तर काय उचलला नाही, काय माहिती. पण पहिल्यासारखी बड्डेची एक्साइटमेंट नसते आणि काय मला तर नसतेच. मी तर ठरवलेलंच आहे मी बड्डे करणारच नाही. आणि मला वाटतं मी गेल्या वर्षीसुद्धा नव्हता केला, तर मी का करत नाही बड्डे. मला असं ना लग्नाच्या अगोदर मस्त एक बड्डे झालेला माझा पहिला व्हायचा एकदम. शाळेत आईने मोठा केक आणलेला, मग मी कट केलेला, ते मला अजून आठवतं आहे. आणि आमच्याच गावात शाळा होती मराठी शाळा, त्या शाळेमध्ये. त्याच्यानंतर मग मला वाटते लग्न व्हायच्या चार पाच वर्ष काहीतरी अगोदर माझ्या दोन मैत्रिणी आणि आमच्याच गावातला एक मुलगा आहे, नयन नाव आहे त्याचं. आम्ही कारण मराठी शाळेत एकत्र असल्यामुळं आम्ही म्हणजे खूप चांगला बॉन्ड होता आमचा. तर मग ते दोघं आणि एक ती मैत्रीण अपेक्षा, तेजस्वी अशा त्या केक वगैरे घेऊन आले. तो एक बड्डे छान झालेला आणि पावसात असतो माझा बड्डे. त्याच्यानंतर लग्न झाल्यावर पहिल्यांदा दादा, परत सागरवा, शेखर शेखरवा, स्कोप आय म्हणजे माझी आजी आणि दादा आलेला असं केक घेऊन पहिल्याच वर्षी. पण तो एक छान बड्डे झालेला. आणि हे म्हणजे काय बोलतात <laughs> नंतर रात्री बारा वाजता आणलेला. मग नंतर म्हणजे जसा सरप्राईजवाला बड्डे पाहिजे असतो ना तसा नसतो आहे, त्याच्यामुळं मी नाही सेलिब्रेट करत. आणि म्हणजे तो दिवस कसा पाहिजे असते माहिती आहे का एका बाईला, की पूर्ण दिवस आपला आपल्या नवऱ्याने स्व म्हणजे आपल्यासोबत स्पेंड करावा किंवा फिरायला नको नेऊ दे, एखादे गार्डनमध्ये जाऊ बसू दिवसभर दिवसभर म्हणजे दिवस काय बोलतात दिवस आपल्यासोबत घालवावा, आपल्याला स्पेशल थोडंसं का नाही, हे सगळ्याजणी रिलेट करू शकत असतील माझ्यासोबत की आपल्या लेडीजला हे पाहिजे असते. तर मला असा म्हणजे एकदम मोठा असा ग्रँड बड्डे नको, पण असा छोटूसा तसा पाहिजे असतो, पण तसा नाही होत. त्याच्यामुळं मी ठरवला की मला नाही बड्डे करायचा आहे, म्हणून मग नकोच बोलले बड्डे. तर यावर्षीसुद्धा मी बड्डे करणार नाही आहे, बघूया तोपर्यंत त्याच्या अगोदरच बाळ येणार आहे आणि त्याच्यानंतर मग माझा बड्डे जुलै महिन्यात माझा बड्डे असतो आहे आणि डिलेवरीची तारीख दिली मला जूनची. तर बघू कसं होते कसं नाही ते. पण बड्डे सेलिब्रेट करायचं एवढं काय नाही, फक्त गौरांचं जसं मी हे केलेलं आहे तसं नक्कीच करणार. पण एक अशी हे असते बड्डेची, तर मी बड्डे नाही करणार. आज तुमच्या सालीचा बड्डे आहे.
कोणाच्या?
तुमची साली कोण आहे?
तीन चार आठ आहेत. आता कोणाचं एकदा दोघींचा, दोघांना माझ्याकडून खूप खूप happy बर्थडेच्या शुभेच्छा.
हा तर दोघींचा एकदाच आहे. आणि ये माझा बड्डे असला तरी माझा स्टेटसला टाकत नाही, कोणाचाच नाही टाकत,
पोटभर खा म्हणजे जरा. कोण असा झणझणीत लाफा देन ना,
कोणाचाच नाही टाकत हे. मी आता बॅग भरलेली, कोणाचंच नाही टाकत आहे. आता आमच्या घरची पण ना सगळे बड्डे टाकत, happy बड्डे भाऊ, happy बड्डे भाऊ. <laughs> भाऊंना काही नसतंय पडलेलं, भाऊ स्टेटसला कोणाचंच नाही टाकत.
गरीब माणूस आहे हो.
मी जबरदस्ती टाकायला लावते, पण आज त्यांना माहितीच नाही.
मी गरीब माणूस आहे हो.
खावा मग ते गरीबात तर.
गरीब आहे हो.
गरीब आहे. नैवेद्य दाखवला का? जा जेव्हा जिमवरून आलेले आहेत. जिम जिम ट्रेनर आता रूमला कलर कधी लागतोय बघूया. बघते मी, डब्बा आणून ठेवा, नाही तर गेल्या वेळेला कलर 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 करून मीच मारून टाकलेला कलर माहिती आहे. कलर मारा कलर मारा कलर मारा.
कुठला मारायचा?
आज सफेद तो भाऊंच्या रूममध्ये आहे ना, असा ऑइल पेंट सारखा तसा, म्हणजे तो जरा छान दिसतो आणि खराब नाही होत असं मला वाटते.
सफेद.
बघूया. तर इथंच माझे सहा मिनटाचे व्हिडिओ झालेले. तर असं स्पेशल वाटावं म्हणून मी, नाहीतर मी म्हणून बड्डे करत नाही, पण पहिल्यासारखे एक्साइटमेंट राहत नाही. जाऊ दे, चला भेटू नंतर आपण. मी सुद्धा थोड्या वेळाने जेवणार. आता वाजले सात वाजून दहा मिनटं ना, साडेसात साडेसात पावणे आठपर्यंत मी जेवणार. प्रेग्नेन्सीमध्ये हा माझा जेवणाचा टाईम झालेला आहे. लवकरच जेवते मी ख खरं बोलाल तर प्रेग्नेन्सीमध्ये त्याच्या अगोदर मी आठपर्यंत, आठ सव्वा आठपर्यंत जेवायची, पण आता मी लवकरच जेवते. साडेसात वाजले का मी जेवण घेते किंवा पावणे आठ, मला तशी भूक लागते आणि हा टायमिंग एकदम बेस्ट असतो जेवायचा. आणि काठीचा मार का माझ्या तो ओटा वगैरे पुसून झालाय, मशीन थोडीशी बाकी आहे. आणि आता हे आंघोळ करतील गौरांची, मग त्याला झोपवणार. दरवेळेला आई पुसतात ओटा, आज त्या अय बाबा थोडं झोपल्या आणि दहा पण वाजलेले, त्याच्यामुळं मग मम्मी पुसून घेतला ओटा पुसला, झाडू मारलं. झाडू मारायला होतं नाही मला हल्ली, असं वाकायलाच होत नाही, म्हणून आपलं उभे उभे मारते. तर आता मच्छर थोडेसे मारायला लागतात, थोडे आहेत मच्छर. तर आता हे आंघोळ करतील गौरांची, मग याला झोपायला आणते जरा टायमात साडे दहापर्यंत. तेव्हा पहिला रूममध्ये मच्छर आहेत ते मारते.